नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत शरीराला पौष्टिक आणि चवीला उत्कृष्ट अशी वालीची म्हणजे चवळीच्या शेंगांची भाजी. तर ही भाजी सगळ्यांनाच आवडते असं नाही, तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल. चला तर मग पाहूयात मसाल्यामधली वालीच्या शेंगांची भाजी. तर इथे चवळीच्या शेंगा घेतल्यात मी. तर त्या निवडण्यासाठी आधी दोन्ही साईडची जी टोकं आहेत ती काढून घ्यायची आणि मग त्याचे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बारीक तुकडे करून घ्यायचे. तर तुकडे करून घेताना जो दोर निघतो तो काढून घ्यायचा आहे. शेंगा शक्यतो कोवळ्याच आणायच्या, म्हणजे त्या शिजायला सोप्या आणि चवीला खूप छान लागतात. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण शेंगा व्यवस्थित सोलून घ्यायच्या आहेत. शेंगा जून असतील तर त्यामधले जे चवळीचे दाणे आहेत तेवढे फक्त घ्यायचे आहेत. तर खूप वेळेला असं होतं की ताज्या किंवा कोवळ्या शेंगा आणल्यात म्हणून आपण फ्रीजमध्ये आणून ठेवतो आणि निवडायला विसरतो किंवा एक 2-3 दिवसानंतर आपल्या लक्षात येतं की भाजी करायची राहून गेली आहे. अशा वेळेस जर सुकी भाजी करायची असेल तर भाजी लवकर शिजत नाही किंवा चामट झाल्यासारखी होते. अशा वेळेला जेव्हा आपण कुकर लावतो त्यावेळेला एका ताटावर किंवा एका डब्यामध्ये पाणी न घालता हे शेंगांचे तुकडे भाताबरोबर किंवा डाळीबरोबर वाफवून घ्यायचे फक्त. आणि सुकी भाजी करू तेव्हा कांदा वगैरे व्यवस्थित परतून झाला की या ज्या आपण वाफवलेल्या शेंगा आहेत त्याचं पाणी व्यवस्थित सुकेपर्यंत परतून घ्यायच्या. तर बोलता बोलता इथे आपल्या वालीसुद्धा निवडून झालेल्या आहेत. इथे वाली मी व्यवस्थित धुवून घेतल्यात 2-3 वेळेला आणि फोडणीसाठी लसूण घेतल्यात 5-6 पाकळ्या ठेचून, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे मोठा पिकलेला आणि मसाल्यामध्ये मी हळद, माझ्या आवडीनुसार तिखट आणि गरम मसाला घेतला आहे 1 चमचा. आणि इथे ओलं खोबरं पण घेतलं आहे शेवटी घालण्यासाठी भाजीमध्ये. आणि या भाजीमध्ये कोकम टाकावं कारण भाजी थोडी पित्तकारक आहे, त्याच्यामुळे कोकम घालून घ्यायचं आहे. तर पाहूया आता भाजी कशी करायची. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये एक पळी तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये मी जिरं तडतडवून घेणार आहे. जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये आपण जी ठेचलेली लसूण आहे ती घालून घ्यायची. तुम्हाला हवं तर तुम्ही कढीपत्ताही घालू शकता आणि या भाजीमध्ये बटाटा बारीक चिरून घातला तरी चालेल, चवीला तसाही चांगला लागतो. आता लसूण गुलाबीसर परतून झाली की त्यामध्ये आपण जो चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आणि अगदी मंद आचेवरती हलका सोनेरी रंग येईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर कांदा शिजवताना कधी गॅस मोठा नाही करायचा, नाहीतर वरून रंग बदलतो आणि आतून कांदा कच्चा राहतो आणि मग तसं भाजीमध्ये नाही चांगला लागत. तर त्यासाठी मंद आचेवरती कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा.
कांदा परतून झाला की त्यावर आपण जे सुके मसाले घेतलेत ते परतून घ्यायचे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी आलं लसणीची पेस्टसुद्धा वापरू शकता. तर आता कांदा परतून झाला आहे. आत्ता त्यामध्ये आपण सुके मसाले म्हणजेच हळद आणि आपला नेहमीचा मसाला आवडीप्रमाणे आणि जो गरम मसाला घेतला आहे तो व्यवस्थित कच्चटपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे अर्धा एखाद्या मिनिट परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित मसाला परतून झाला की त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आणि टोमॅटो व्यवस्थित त्याच्यामध्ये विरघळेपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि कांदा अशा प्रकारे शिजवून घेतला की त्याची एक ग्रेव्ही होते आणि ती भाजीला व्यवस्थित, म्हणजे भाजी सुकी असेल तरी चवीला खूप उत्कृष्ट लागते, कारण मसाला सगळीकडे पसरला जातो. आता मी इथे थोडं मीठ घालून घेतलं आहे, म्हणजे कांदा आणि जो टोमॅटो आहे तो व्यवस्थित परतला जाईल आणि लवकर परतला जाईल. तर तुम्ही बघू शकता इथे आपले टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित परतला गेला आहे. आता मी इथे कोकम घालून घेते आणि जी भाजी आपण निवडून घेतली तीसुद्धा घालणार आहे. तर कोकम तुम्हाला आंबटपणा जास्त नको असेल तर सगळ्यात शेवटी घाला आणि आंबट तिखट अशी भाजी आवडत असेल तर मी आत्ता दाखवलं आहे यावेळेलाच कोकम घालायचं आहे. तर कोकम घातल्यानंतर म्हणजे अगदी शेवटला कोकम घालणार असाल तर कोकम घातल्यानंतर एक हलकीशी वाफ भाजीला आणायची, म्हणजे कोकमाचा एक मंद एक चव असते ती भाजीमध्ये उतरते. आता भाजी घालून झाल्यानंतर ही भाजी व्यवस्थित या तेलावर परतून घ्यायची आहे, म्हणजे लवकर शिजेल. आणि नंतर आपण त्यावर झाकण ठेवून देणार आहोत. तर तुम्ही इथे ताटावर पाणीसुद्धा ठेवून वाफ देऊ शकता. तर एक 2 ते 3 वाफांमध्ये ही भाजी व्यवस्थित शिजते. एक वाफ झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की भाजीला थोडं पाणी सुटलं आहे आणि भाजी अर्धी शिजलेली आहे. आता अशा वेळेस तुम्हाला जर वाटत असेल की भाजी कोरडी आहे तर तुम्ही थोडंसं पाणी शिंपडू शकता त्याच्यावरती, अगदी जास्त नाही, अगदी मूठभर किंवा 1-2 चमचे वगैरे पाणी याच्यावर शिंतोडून घ्यायचं, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजेल आणि पाणचट होणार नाही. तर या ठिकाणी मी सुद्धा थोडं पाणी शिंतोडून घेतलेलं आहे. आता आपण भाजीला परत एक वाफ आणूयात. तर आता भाजीला व्यवस्थित पाणी सुटलं आहे, तेल सुटलं आहे, भाजी व्यवस्थित परतून घेऊ आणि चेक करून बघा भाजी शिजली आहे की नाही ते. आता यावेळेला तुम्हाला जर मसाला, मीठ काही कमी वाटत असेल तर तुम्ही घालू शकता. आणि या भाजीमध्ये पावभाजी मसाला घातला तरीसुद्धा ही चवीला खूप छान लागते, पावभाजी मसाला किंवा चिकन मसाला. तर आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आता याच्यावरती आपण ओलं खोवलेलं जे खोबरं आहे ते एक 2 मोठे चमचे घालून घ्यायचं आहे. याच्यामुळे भाजीला खरंच खूप छान चव येते. आणि अशा प्रकारे भाजी केली तर तांदळाच्या भाकरीबरोबर ते इतकी सुंदर लागते भाजी.
की ज्यांना आवडत नाही ते सुद्धा नक्की खातील. तर अशा प्रकारे ही चवळीच्या शेंगांची भाजी तुम्हीसुद्धा करून पहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.